या मतदान केंद्राचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. वळूया पुढल्या बातमीकडे. चंद्रपूर मतदारसंघात मतदार याद्यांमध्ये अनेकांचं नाव सापडत नसल्यानं गोंधळ उडाला. यात मुलाचं नाव यादीत नाही आणि दहा वर्षांपूर्वी मृत झालेल्या वडिलांचं नाव मात्र आजही मतदार यादीत आहेत. आणि याच विषयी परिस्थिती जाणून घेतली आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू आहे आणि मतदार याद्यांचा गोंधळ, नाव न सापडणे असे अनेक प्रकार घडत आहे. मात्र चंद्रपूरच्या सिटी हायस्कूल परिसरात एक मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी एक व्यक्ती अशी आहे ज्यांचं मतदार यादीत नाव नाही आणि बरंच काही. सर, तुम्ही मला नेमकं सांगा, तुमच्या बाबतीत काय घडलं, मतदार यादीचा काय घोळ आहे?
सर, मी आता मतदान करायला आलो आहे, खूप उत्साहाने आलो मतदान करायला, पण कसं काय लिस्ट, माझं वोटिंग कार्ड आहे, लिस्टमध्ये नाव पण आहे, पण तिथे रिजेक्ट म्हणून लिहून आलेलं आहे. तर मला ते म्हणतायत का तुम्ही वोटिंग करू शकत नाही, कारण तुमचे दोन I D बनलेले आहे. पण I D मी एकच ठेवली होती, फक्त फोटो चेंज करण्यासाठी फॉर्म भरला होता, त्यांनी आणले होते त्या पद्धतीने. तर आता ते दोन नाव आले, दोन I D आली, त्यामुळे माझं दोन्ही पण रिजेक्ट करून टाकलं आहे. आणि ते म्हणताय का तुम्ही मतदान करू शकत नाही, पण माझे वडील मरण पाहून कमीत कमी दहा वर्ष होऊन राहिले, त्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे, पण मी हयातमध्ये असल्यावरही माझा हा प्रॉब्लेम आला आहे.
वडील हयात नसताना
नाही नाही, वडील हयात नाहीच आहे, आता लिस्टमध्ये नाव आहे, आत्ताच्या लिस्टमध्ये नाव आहे माझ्या वडिलाचं. तर त्यांनी काढायला पाहिजे होतं, त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती, त्यांनी पुन्हा सर्वे करायला पाहिजे होतं. ते न करता जे हयातमध्ये आहे त्यांचे नाव कापून तुम्ही जे मेलेले आहे त्यांचे नाव ठेवलेले आहे. याच्यामध्ये मला जे आहे वोटिंग करायची आहे, पण ते आता मला मिळत नाही आहे, माझा हक्क तो छीनला जातो. हे कसं काय?
त्यामुळं निवडणूक आयोगाचा काहीसा गोंधळ झालेला आहे आणि त्या अनेकांना मतदान करता येत नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप मोरेसह अक्षय कुडकेलवार, news eighteen Lokmat, Chandrapur.